एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर कोथिंबीर वडी ही सगळेच बनवतात, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे कोथिंबीरची एक मोठी जोडी घ्यायची आहे आणि ती स्वच्छ निवडून आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. तर नंतर आपल्याला थोडंसं पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे, म्हणजे निथळून घ्यायची. नंतर कोथिंबीर आपल्याला एकदम बारीक चिरायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळी भाजी चिरून घेऊया. तर आता इथे आपण मसाला तयार करू. तर त्यासाठी लसूण, हिरवी मिरची, आलं आणि 1 चमचा जिरं घालायचे आणि मिक्सरला बारीक करायचे. नंतर डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, लसूण मिरचीचा ठेचा, तीळ, हळद, लाल तिखट, ओवा, हिंग आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. नंतर आपल्याला चिरलेल्या कोथिंबीरमध्ये ठेचा घालायचा आहे, लाल तिखट, हळद पावडर, हिंग आणि 1 चमचा ओवा असा हातावर चुरडून घ्यायचा आहे आणि तीळ घालायचे. नंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि हे मसाले कोथिंबीरमध्ये छान असं मिक्स करायचं, म्हणजे सगळे मसाले कोथिंबीरला लागले जातात आणि थोडंसं पाणी सुटतं कोथिंबीरला. मग यामध्ये पिठं घालायचेत नंतर. तर डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर इथे तांदळाचं पीठ मी अंदाजाने 4 चमचे होईल इतकं घेतलं आहे. नंतर पाणी घालायचं आहे, तर पाणी जास्त घालायचं नाही आहे, अगदी 5 ते 6 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण नंतर कोथिंबीरला पाणी सुटतं म्हणून अंदाजानेच पाणी घालायचं आहे. आणि छान असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता. तर इथे आपण आता आपली पद्धत वापरूया. तर इथे इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे आणि इडलीच्या आकाराचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेऊया. तर आता इडलीच्या भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचे आणि छोटी लिंबाची फोड घालायची आणि आपल्याला हे इडली पात्र याच्यात ठेवून झाकण लावायचे आणि 20 मिनिट हे वाफून घ्यायचे. तर चेक करायचे. तर इथे आपल्या कोथिंबीर वड्या तयार झाल्यात. तर आता इथे आपल्याला इडली पात्रातून वड्या काढून घ्यायच्यात आणि पाहिजे तशा आकारात कापून घ्यायच्यात. तर ह्या वड्या एकदम पातळ कापल्या जातात. तर इतर वेळेस आपण चाळणीत असे मुटके करून वाफवतो, त्या थोड्या जाडसर होतात, पण ह्या एकदम पातळ कापल्या जातात. तर तुम्ही बघू शकता, ही पद्धत खरंच खूप वेगळी आहे आणि खूप मस्त ह्या वड्या होतात, एकदम कुरकुरीत होतात.
तर एक टीप सांगते, वड्या तळताना तेल नेहमी कडकडीत गरम असावं, म्हणजे त्या अजिबात तेलकट होत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेऊया. तर कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्यात. तर बघा रंग पण किती छान आलाय. तर किती कुरकुरीत झाल्यात आपल्या ह्या कोथिंबीर वड्या. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank.